Welcome to My Dvija. कसं वाटतंय आई झाल्यानंतर? आई झाल्यानंतर दहा Confusions जी लोक आपल्या डोक्यात टाकतात, जे आपल्याला मनावर नाही घ्यायचेत की नाही, विचार पण नाही करायचा आहे, त्या Confusions आपण आजच्या पर्टिक्युलर व्हिडिओमध्ये बोलणार आहे. By the way all of you, मी तुम्हाला Confusions पण सांगणार आहे, ते खरं आहे का खोटं आहे हे पण सांगणार आहे. पण रिसेंटली जसं तुमच्या कोणाला पण जर माझ्याशी बोलायचं असेल तर तुम्ही पर्सनल कन्सल्टेशन बुक करू शकता, तुम्ही येऊ शकता पुण्याला असाल तर, किंवा आपण ऑनलाईन अक्रॉस the world लोकांशी बोलतो. आणि हे जे मी Confusions सांगते ते इतके कॉमनली ऐकण्यात आलेत आणि त्याच्यामुळे ना त्या आईला खूप जास्त त्रास होतो. पहिलं आणि महत्त्वाचं Confusions, तुम्ही बाळाला फॉर्म्युला मिल्क जर दिलं म्हणजे तू बाईच नाही आहे, तू आईच नाही आहे, बापरे तुम्ही फॉर्म्युला मिल्क देताय, बापरे तुला आई आई होऊन पण तुला दूध नाही आलं, बापरे तुला तेवढं दूधच नाही आहे, आमच्या तर काळी असं काहीच नव्हतं. म्हणजे इतकी लोकं तुम्हाला विचारतात की तुम्ही फॉर्म्युला मिल्क देताय का, देताय का, देताय का, त्यामुळे गिल्टी वाटायला लागतं की ॲक्च्युली मी काहीतरी खूप मोठं चुकीचं केलंय का. तर ह्याच्या मागचं सायन्स जाणून घेऊयात. कित्येकही वेळा डिलिव्हरी झाल्यानंतर पहिले अठ्ठेचाळीस तास दूध येतच नाही. सध्या कित्येकही पिडियाट्रिशियन आणि गायनेकोलॉजिस्ट तुम्हाला हॉस्पिटलमधूनच दूध द्यायला सांगतात. कित्येकही वेळा तुम्हीच स्वतः क्लॅरिटी नसल्यामुळे कन्फ्युजनमध्ये फॉर्म्युला मिल्क चालू करता आणि कित्येकही वेळा बाळाचं वजन वाढवण्यासाठी किंवा कोणत्या तरी फ्रेंडनी सांगितलं की फॉर्म्युला मिल्क दिल्याने बाळ शांत झोपेल, तुम्ही ते चालू करता. म्हणून फॉर्म्युला मिल्क देणं चुकीचं आहे का? ब्रेस्ट मिल्क असताना पण तुम्ही फॉर्म्युला मिल्क देताय, चुकीचं आहे, त्याची गरज नाही. पण out of confusion, out of need तुम्ही आठवड्यातून एकदा किंवा दोनदा फॉर्म्युला मिल्क देताय किंवा दिवसभरातून एखाद वेळा फॉर्म्युला मिल्क देताय, तेवढाच देताय जेवढा गरज आहे त्याची आणि त्याला उगीच ओव्हरडुईंग करत नाही आहे, तर मग काहीच प्रॉब्लेम नाही आहे, तुम्ही देऊ शकता. दुसरी महत्त्वाची कमेंट किंवा टॉट जी आपल्याला ऐकायला मिळते, तुझी छाती भरली आहे का तरच त्याच्यात दूध आहे, तुझी छाती जर भरलेली नसेल ना तर त्याच्यात दूधच नाही, काहीही संबंध नाही. म्हणजे कित्येकही बायका लिटरली मला म्हणतात की मला चाळीस दिवसांतर छाती भरतच नाही आहे, छाती हेवीच होत नाही, मग त्याच्यात दूधच नाही. अरे बाबा रे, प्रत्येकाची छातीची साईज वेगळी आहे. तुमच्या छातीची जी साईज आहे ती तुमची स्टोरेज कॅपॅसिटी आहे. बाळाला लागणारं दूध हे नॉर्मल असतं आणि त्या स्टोरेज कॅपॅसिटीवरती डिपेंड करतं की तुम्हाला किती जास्त दूध येणार आहे किंवा तुमची छाती किती लवकर भरणार आहे आणि तुमचं बाळ किती दूध पितं त्याच्यावरती फ्लो डिपेंड करतो. से माझी ब्रेस्टची साईज थर्टी एट फॉर्टी आहे आणि माझं बाळ दोन पॉईंट चार किलोचं आहे, तर माझ्या बाळाला लागणाऱ्या दुधावरती छाती भरूच शकत नाही. म्हणून छाती ही जड झालीच पाहिजे, भरलीच पाहिजे, हे कम्प्लीट मिथ आहे. तुमची छाती भरली आहे की नाही भरली आहे ठरवतच नाही की तुमच्या बाळाला दूध पुरणार आहे की नाही.
म्हणून ते मनावर घेऊ नका. तिसरा महत्त्वाचा टॉन्ट म्हणजे जर तुम्ही कानाला स्कार्फ बांधला नाही आणि अंगावरती स्वेटर घातलं नाही तर तुमची बॉडी फुलणार आहे, त्याच्यात आयुष्यभरासाठी हवा भरणार आहे. It's a complete myth. पहिली गोष्ट, तुमची बॉडी ही काही पंप नाही आहे ज्याच्यात पंपनी हवा भरून टाकली आणि ब्लो व्हायला लागली, काहीच संबंध नाही. पण यस, आयुर्वेदाप्रमाणे डिलिव्हरीनंतर तुमच्या बॉडीत वात हा जास्त फिरत असतो. तो वात फिरण्यामुळे अंगात क्रॅम्पिंग येणं, अंग दुखणं, अंग टाईट होणं हे खूप कॉमनली बघितलं गेलं आहे. म्हणून आपण म्हणतो कानात कापूस आणि पायात सॉक्स घालावे. पण याचा अर्थ असा नाही की तुम्ही कानात कापूस, डोक्याला स्कार्फ नाही बांधला त्याच्यामुळे बॉडी फुलणार. बॉडी फुलते चुकीच्या सवयीमुळे आणि चुकीच्या डाएटमुळे, पण ती त्याच्यामुळे फुलत नाही. चौथा टॉन्ट, बाळाला शी जास्त होती तूच काहीतरी खाल्लं असणार, बाळाला गॅसच झाले तूच चावून नाही खाल्लं असणार, बाळाला आज सर्दी खोकला झाला म्हणजे तू केळ खाल्लं असणार. अय्यो, बाळाला काही झालं तरी आईनेच काहीतरी चुकीचं केलं. नाही मी ते राव, आपण पण पहिल्यांदा दुसऱ्यांदाच आई झालोय. बाळाच्या अवतीभोवती फिरताना आपण कित्येकही गोष्टी आपल्या आयुष्यात आपण जशा करतो तशा केल्या पाहिजे. म्हणजे का नाही केल्या पाहिजे हा माझा पहिला प्रश्न. केलाच पाहिजे. आणि जर तुम्ही लोक करत असाल तर प्लीज त्या गोष्टीला मनावर घेऊ नका. It's absolutely okay. करा तुम्ही लोक, त्याच्यात काहीच चुकीचं नाही आहे. सहावा टॉन्ट, तुझ्या बाळाला तू तुझ्या मांडीचीच सवय लावली म्हणजे तुझं बाळ आमच्यापैकी कोणाकडे येणारच नाही, आमच्यापैकी कोणाकडे थांबणारच नाही. तुम्हाला माहिती आहे, पोटातून बाळ निघाल्यानंतर खूप इच्छा होते बाळाला अखंड आपल्याकडे ठेवायचे. म्हणजे आपल्याला विश्वासच होत नाही की माझ्या पोटातूनच हे बाळ बाहेर निघालं. तुम्हाला कळतंय ना मी काय बोलते ते? ठेवा बाळाला. कोणतंही जगातलं बाळ आयुष्यभर छातीवरती लटकून राहणार नाहीये. बाळाला बरं वाटतं, बाळ जास्त सिक्युअर्ड राहतं, बाळाला रिफ्लक्स ॲक्शन कमी होतं, बाळ छान दूध पितं, आई आणि बाळाचे हॉर्मोन्स लवकर सेटल होतात. खूप फायदे आहेत बाळाला जवळ ठेवण्याचे. त्यामुळे काही आयुष्यभराची ॲडिक्शन होत नाही. सातवी, बाळाला बाटली ही दिलीच गेली पाहिजे. बाळाला तू बाटली दिली म्हणजे तू बाळाला सोडून कुठेही जाऊ शकते, बाळाला आम्ही पण सांभाळू शकतो. रिसेंटली माझ्या एका काउन्सिलिंगमध्ये एका बाईने सांगितलं की तिची सासू तिला एव्हरीडे टोमणे मारते कारण तिने बाळाला बाटलीच इंट्रोड्यूस केली नाही. आणि आता ती म्हणते आता तुझं बाळ बाटलीने घेतच नाही, आम्ही बाळाला सांभाळूच शकत ए नाही. त्या टॉन्टमध्ये पडू नका रे, बाटलीची गरजच नसते. Bottle is not a compulsion, bottle is a aid. म्हणजे काही कारणाने जर लिपटाय असेल, क्रॅक असेल, ट्विन्स असतील तर तुम्हाला बाटली लागते, नाही तर बाटलीचे इंट्रोडक्शन लागतच नाही. नवी गोष्ट, तुम्ही आजकालच्या पोरींना काही सहनच नाही करायचं. आपले ऑफिसचे स्ट्रेस आपल्याला माहिती आहेत, आपले कामवाली बाईचे स्ट्रेस आपल्याला माहिती आहे, घरातले स्ट्रेस आपल्याला माहिती आहे. पूर्वीच्या काळाच्या बायकांचे त्यांचे वेगळे स्ट्रेस होते, आपले वेगळे स्ट्रेस आहेत. त्यांच्यासारखे स्ट्रेस आपल्याला नाही याचा अर्थ हा नाही की आपल्याला नसतात स्ट्रेस.
आम्ही स्वतः चार पिढ्या आधी एकत्र राहत होतो, आता आम्ही तीन पिढ्या राहतो. प्रत्येकाच्या माझ्याकडून काही अपेक्षा आहेत. प्रत्येकाला वाटतं घरच्या सुनेने काही गोष्टी कराव्या आणि ते सगळं करण्याचा मी माझ्या पद्धतीने प्रयत्न पण करते. कधी करू शकतो, कधी करू शकत नाही, त्याचं ॲब्सोल्युटली ओके. आणि दहावा आणि अतिशय महत्त्वाचा टोमणा, जर तुम्ही व्यायाम केला तर तुमचं दूध कमी होणार आहे. काहीही संबंध नाही. व्यायाम केल्याने मिल्क सप्लाय कमी होत नाही, म्हणून प्लीज व्यायाम करा. व्यायाम जर तुम्ही करत नसाल तर हे चुकीचं आहे, पनिशमेंट आहे जी तुम्ही तुमच्या शरीराला देताय, जी तुम्ही देऊ शकत नाही. म्हणून व्यायाम हा केलाच पाहिजे. कळतंय तुम्हाला? Thank you so much all of you. जर तुम्हाला व्हिडिओज आवडत असतील, जर तुम्हाला श्रेयाकडून शिकायला आवडत असेल तर तुम्ही आमचे कोर्सेस जॉईन करू शकता, प्रोडक्ट एक्सप्लोअर करू शकता, माझ्याशी बोलायचं असेल तर पर्सनल कन्सल्टेशन घेऊ शकता आणि व्हिडिओ बघायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करू शकता. आवडेल ते करा, पण करा आणि My Dvija फॅमिलीचा नक्कीच एक भाग बना. Thank you so much all of you. Have a great time. Take care. Bye.